श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेचरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक एकोणऐंशी, चरित्रामधील चौदा नंबरचा भाग, मी आहे जगदाकारी. देह सोडल्यानंतरचे अस्तित्व. श्री महाराज हे संत होते याचा साधा अर्थ असा की त्यांना ईश्वराचा साक्षात्कार झालेला होता. त्यांना ईश्वराचे अपरोक्ष ज्ञान झालेले होते. त्यांच्या देहबुद्धीचे मरण त्यांनी स्वतः पाहिले होते. मी देह आहे अशा जाणीवेने वागणारे जे सामान्य जीव असतात त्यांना मृत्यूचे भय वाटते, कारण मृत्यूने तात्पुरता तरी त्यांना देहाचा वियोग होतो. परंतु श्री महाराजांच्या सारख्या संतांना अमृतत्वाची प्राप्ती झालेली असल्यामुळे देहाच्या वियोगाचे भय उरलेले नसते. जिकडे तिकडे परमात्मा पसरला असून या सृष्टीत आनंदाशिवाय दुसरे काही नाही असे ते सांगतात. मीपणा पूर्णपणे गेल्यामुळे सर्व कर्माचा नाश होऊन भगवंताचे नाम काय ते शिल्लक उरते. देह जिवंत असताना त्यांचे अस्तित्व नामामध्ये असते. त्याचप्रमाणे देहपतन झाल्यावर देखील त्यांचे अस्तित्व नामामध्येच असते. या जगातील जे जीव आध्यात्मिक प्रगतीची खटपट करीत आहेत त्यांना मदत करण्याचे काम संत करीत असतात. संताने एखाद्या शिष्याला हाती धरले की तो शिष्य भगवंताच्या साक्षात्काराला पात्र होईपर्यंत त्याला सर्व प्रकारचे सहाय्य देण्याची जबाबदारी तो संत स्वीकारत असतो. म्हणून संत देहाने जरी गेले तरी त्यांच्या शिष्यांच्यासाठी आणि इतर भाविकांच्यासाठी ते जागृत असतात व वेळोवेळी आपल्या अस्तित्वाचे पुरावे सुद्धा देतात. श्री महाराज म्हणत, ज्याला एकदा मी आपला म्हटला त्याला मी कधी सोडला नाही. त्याने मला सोडण्याचा प्रयत्न केला तरी मी त्याला सोडत नाही. या शब्दावरून संतांची जबाबदारी केवढी मोठी असते याची कल्पना करावी. पण संत हे सूक्ष्म सृष्टीमध्ये विहार करीत असतात, तर उलट आपण या जड सृष्टीमध्ये आणि तीच सर्वस्वी खरी आहे असे समजून जगतो. कधीकधी आपली वृत्ती सूक्ष्म बनते आणि त्यावेळी ती संतांच्या हृदयापर्यंत जाऊन पोचते. अशा प्रसंगी प्रतिक्रिया म्हणून कानात शब्द ऐकू येतात किंवा प्रत्यक्ष दर्शन घडते किंवा सुंदर सुवास येतो किंवा संकटामध्ये मदत मिळते. खरे पाहिले असता संतांच्या चरित्रामध्ये असल्या गोष्टींना गौण महत्त्व असते. ज्या तत्वाच्या पायी त्या संताने स्वतःचे जीवन वाहिले त्याच तत्वासाठी आपल्या जीविताचा होम करण्यास सिद्ध असणारी माणसे मागे तयार होणे हा त्या संतांच्या अमरत्वाचा खरा खरा पुरावा होय. श्री महाराजांनी भगवंताच्या निष्ठेसाठी आपले जीवन वाहून टाकले.
भगवंताला, त्याच्या निष्ठेला, त्याच्या प्रेमाला ते नाम असे म्हणतात. म्हणून भगवंताचे नाम घेणाऱ्या माणसालाच त्यांचे खरे अस्तित्व पटले असे म्हणावयास हवे. हे जरी खरे तरी त्यांनी देह ठेवल्यावर सुद्धा त्यांचे अस्तित्व अनुभवास आले असे प्रसंग येथे वर्णन केले आहेत. तरी जेथे भगवंताचे नाम असेल तेथे श्री महाराजांचे खरे अस्तित्व अनुभवास येईल हे पुन्हा सांगावेसे वाटते. तेलंगी लोकांना अनुग्रह. श्री महाराजांनी देह ठेवल्यावर तिसऱ्या दिवशी काही कोमटी मंडळी गोंदवल्यास आली. श्री महाराज नुकतेच समाधिस्थ झाले हे पाहून त्या सर्वांना अतिशय वाईट वाटले. त्यांची हकीकत अशी. बिदरहळ्ळी तेथे बिदरहळ्ळी येथे उत्सव चालू असता हे कोमटी लोक त्या ठिकाणी आले होते. आपणास अनुग्रह देण्याविषयी श्री ब्रह्मानंदांना त्यांनी विनंती केली. तेव्हा श्री ब्रह्मानंद म्हणाले, तुम्ही थोडे थांबा, माझ्यापेक्षा माझे गुरु फार श्रेष्ठ आहेत, ते येथे येणार आहेत, त्यांच्याकडून मी तुम्हाला अनुग्रह देववीन. ते कोमटी आठ पंधरा दिवस राहिले, पण तेवढ्यात श्री महाराज आले नाहीत, म्हणून ते परत आपल्या गावी गेले. काही वर्ष गेल्यावर गोंदवल्यास जाऊन आपण श्री महाराजांचा अनुग्रह घ्यावा हा हेतू मनात धरून ते इतक्या लांब आले आणि केवळ तीन दिवसांचीच त्यांची चुकामुक झाली. ते सगळे स्त्री पुरुष धाय मोकलून रडू लागले व स्वतःला अत्यंत भाग्यहीन समजून निराश झाले. पुढे काय करावे हे त्यांना सुचेना. त्यावेळी आप्पासाहेब भडगावकर यांनी त्यांना सांगितले की तुम्ही असे निराश होऊ नका. तुम्ही सर्वजण रात्री गोशाळेत जा, तिथे श्री महाराजांच्या पादुका ठेवल्या आहेत, त्यासमोर श्री महाराजांची प्रार्थना करा व तेथे समाधीसमोर निजा, तुमचे काम होईल. त्याप्रमाणे ती मंडळी प्रार्थना करून निजली. पहाटे सर्वांना श्री महाराजांनी दर्शन दिले. सर्वांना मंत्र सांगितला, सर्वांची पूजा घेतली आणि जपासाठी माळ देऊन सर्वांना सांगितले की तुमचे काम झाले ना, आता प्रसाद घ्या आणि आनंदाने घरी जा. सर्वजण जागे झाले आणि मला अनुग्रह झाला, मला अनुग्रह झाला असे एकमेकांना सांगू लागले. त्यांच्यामध्ये एक म्हातारी होती. ती जागी झाली व उठून बसली. तेव्हा तिच्या पदरातून माळ पुढे पडली. तिला आनंदाश्रू आले, कारण श्री महाराजांनी अनुग्रह दिल्यावर जपासाठी जी माळ दिली होती तीच ती माळ होती. प्रत्यक्ष माळ पाहिल्यानंतर श्री महाराजांनीच अनुग्रह दिला याबद्दल कोणास संशय उरला नाही. दोन दिवस राहून ती मंडळी आनंदाने परत गेली.
आत्महत्या टळली. श्री महाराजांनी देह ठेवल्यावर दहा बारा दिवसांनी म्हैसूरकडील एक मनुष्य गोंदवल्यास आला. पण आपण येण्याच्या अगोदर केवळ थोडे दिवस आधी श्री महाराजांनी देह ठेवला हे ऐकून त्याला अतिशय वाईट वाटले. त्यांच्या दर्शनासाठी आपण इतके लांब आलो आणि आता दर्शन शक्य नाही या कल्पनेने तो फारच निराश झाला आणि त्या भरात पादुकांपुढे जीव देण्याचा त्याने विचार केला. श्री महाराज देहाने जरी गेले तरी ते आत्मरूपाने आहेत, त्यांच्या स्मरणामध्ये ते आहेत, जेथे नाम चालू आहे तेथे ते आहेत वगैरे पुष्कळ गोष्टी लोकांनी त्यांना सांगून पाहिल्या, परंतु त्याने आपला विचार काही बदलला नाही. एक दिवस त्याने पुष्कळ अफू विकत आणली, तिची एक लांब गोळी केली आणि रात्री भजन व आरती झाल्यानंतर पादुकांपुढे बसून त्याने ती गोळी घशाच्या आत ठेवून दिली. सर्व मंडळींची निजानीज झाली आणि हा मनुष्य मृत्यूची वाट पाहत नामस्मरण करीत पादुकांसमोर बसला. बारा वाजून गेले, एक दोन तीन चार वाजून गेले तरी मृत्यूचे काही चिन्ह दिसेना. शेवटी पाच वाजता तो उठला व शौचास जाऊन आला. नंतर तोंड धुण्यास बसला असता जीभ साफ करावी या हेतूने त्याने हाताने ती चोळली व एक ओकारी काढली. त्याबरोबर रात्री घशात घातलेली अफूची लांब गोळी जशीच्या तशी बाहेर पडली. हा प्रकार पाहून सर्व मंडळींना आश्चर्य वाटले आणि असा आतताईपणा करणे श्री महाराजांना पूर्वी कधी आवडले नाही व यापुढेही आवडणार नाही याबद्दल सर्वांची खात्री होऊन चुकली. नंतर त्या माणसाने श्री महाराजांची मनःपूर्वक क्षमा मागितली व पादुकांवर अनुग्रह घेतला. पुढे आहे, भाऊसाहेब मी इथेच आहे, कुठे गेलो नाही. भाऊसाहेब केतकर यांना श्री महाराजांच्या सहवासाचे भारी प्रेम होते. त्यांच्याबरोबर राहावयास मिळावे म्हणून पेन्शन घेतल्यानंतर भाऊसाहेब गोंदवल्यास येऊन राहिले होते. आपण लवकरच देह ठेवणार अशी अगदी स्पष्ट सूचना श्री महाराजांनी भाऊसाहेबांना दिली होती. हे सर्व जरी खरे असले तरी श्री महाराजांनी प्रत्यक्ष जेव्हा देह ठेवला तेव्हा भाऊसाहेबांना त्यांचा वियोग असह्य झाला. त्यांचा स्वभाव भिडस्त व जरा अंतर्मुख असल्यामुळे ते मोठ्याने रडले देखील नाहीत, पण त्यांच्या जीवाला चटका बसला आणि त्यांना काही केल्यास चैन पडेना. त्यांची झोप उडाली व भूक नाहीशी झाली. जीवन खरोखर त्यांना शून्यवत भासू लागले व एक दिवस रात्री बारा एक वाजेतो असेच अंथरुणावर तळमळत पडले असता त्यांना किंचित डोळा लागला. त्यावेळी श्री महाराज त्यांच्यापुढे आले आणि त्यांना म्हणाले, भाऊसाहेब मी इथेच आहे, मी कुठे गेलो नाही, मी तुम्हाला केव्हाही भेटू शकेन. यामुळे भाऊसाहेबांचे मोठे समाधान झाले आणि त्यानंतर बरेच वेळा त्यांची व श्री महाराजांची भेट होत असे. फक्त एकच उदाहरण पुरे.
सन एकोणीसशे अठरा साली इन्फ्लुएन्झाची जोराची साथ आली. गोंदवले गावात प्रत्येक घरात माणसे आजारी पडली. गरीब लोक भाऊसाहेबांच्याकडे औषध मागण्यास येऊ लागले. रोग अगदीच नवीन असल्यामुळे त्यांना काय औषध द्यावे हे भाऊसाहेबांना सुचेना. अशा चिंतेमध्ये असताना एक दिवस रात्री श्री महाराज त्यांना भेटले आणि म्हणाले, भाऊसाहेब, चिंता करण्याचे कारण नाही. मी जसे करीत तसे तसे करावे. ज्याला ताप आला असेल त्याला सुंठीची लापशी द्यावी आणि ज्याला मिळेल ती ज्याला मिळेल तो बरा होईल. लगेच दुसऱ्या दिवशी भाऊसाहेबांनी मोठे पातेले भरून सुंठीची लापशी तयार केली. त्यामध्ये श्री महाराजांच्या पादुकांचे तीर्थ घातले आणि सर्वांना देण्यास आरंभ केला. कौतुकाची गोष्ट अशी की ज्यांनी ती लापशी घेतली ते सर्व लोक बचावले आणि ज्यांनी काही कारणाने ती घेतली नाही ते लोक दगावले. भाऊसाहेबांची सर्वात धाकटी मुलगी एक दिवस सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास तुळशी वृंदावनापाशी खेळत होती. इतक्यात श्री महाराज तेथे आले. त्यांनी तिला कुंकू लावले आणि विचारले, सुंदरे, तुझे बरे चालले आहे ना? भाऊसाहेबांना व आईला दर्शन करावे म्हणून ती घरात गेली व लगेच बाहेर आली. पण श्री महाराज तेथे नव्हते. तिच्या कपाळी लावलेले कुंकू मात्र तसेच दिसत होते. पुढे आहे अरे थांब, पळू नकोस. सन एकोणीसशे तीसच्या सुमारास घडलेली गोष्ट आहे. सातारा जिल्ह्यात शिवदास बुवा या नावाचे एक रामदासी असत. एकदा एका मित्राला बरोबर घेऊन ते गोंदवल्यास आले. संध्याकाळची वेळ होती. दोघांनाही सज्जनगडात जावायचे होते. पण साताऱ्याची मोटार जी आली तिच्यात एकच जागा रिकामी असल्याने शिवदास बुवा गाडीत चढले आणि त्यांचा मित्र खाली राहिला. अर्थात त्याला ती रात्र गोंदवल्यास काढणे भाग होते. तो श्री महाराजांच्या समाधीपाशी आला. त्याने मंदिरात फराळ केला व भजन आरती आटोपल्यानंतर समाधीच्या पुढे सभामंडपात आपले अंथरूण पसरले. मंडळींची निजानीज झाल्यानंतर हा तंबाखू खात बसला होता. तेव्हा त्याच्या मनात सहज विचार आला की पहा, मी किती अभागी आहे. मोटारीमध्ये मला देखील जागा मिळाली असती तर शिवदास बुवांबरोबर आज मलासुद्धा श्री समर्थांचे दर्शन घडले असते. पण तसे झाले नाही. असो, आपल्या नशिबात ते नाही एवढे खरे. श्री समर्थांचे दर्शन आपल्याला झाले नाही या गोष्टीचे त्याला मनापासून वाईट वाटले. काही वेळाने तो निजला. रात्री दोन तीन वाजण्याच्या सुमारास तो अर्धवट जागा झाला आणि कोणीतरी खडावा घालून समाधीतून वर येताना त्याने पाहिले. विशेष उजेड नसल्याने चेहरा त्याला स्पष्ट दिसला नाही, पण अंगात कफनी होती, हातात कुबडी व माळ होती आणि पायात खडावा होत्या.
पायऱ्या चढताना खडावांचा चांगला खटखट असा आवाज झाला. त्यांना पाहून तो इतका घाबरला की तसाच उठून तो बाहेर पडला आणि पळू लागला. तेव्हा ते मागून ओरडले, अरे थांब, तुला ज्याचे दर्शन पाहिजे होते तोच मी आहे, घाबरू नकोस आणि पळून जाऊ नकोस. त्याने ते ऐकले नाही आणि तो तसाच चावडीकडे पळून गेला. पुढे शिवदास बुवांची गाठ पडल्यानंतर त्यांनी ही गोष्ट सांगितली. त्यावेळी बुवा बोलले, अरे केवढी संधी गमावून बसलास. अरे श्री महाराज हे समर्थांचेच अवतार होते, तू पळून का गेलास? तुझ्या जीवाचे कल्याण झाले असते. असो, आता बोलून काय उपयोग. पुढे आहे नाशिकचे जोशीबुवा. नाशिकला जंगल खात्यामध्ये जोशी या नावाचे गृहस्थ कारकून होते. त्यांचे एक स्नेही नेहमी गोंदवल्यास जात असत. त्यांच्या तोंडून जोशीबुवांनी श्री महाराजांच्या अनेक गोष्टी ऐकल्या होत्या. तेव्हा त्यांच्या दर्शनास आपण एकदा जावे असे जोशीबुवांच्या कधीकधी मनात येई. पण ते तितकेच राहिले आणि श्री महाराजांनी देह ठेवला. सन एकोणीसशे वीस साली जोशीबुवांचे कुटुंब फार आजारी पडले. त्या अवधीत ओळखीचे एक सत्पुरुष त्यांच्या घरी चार दिवस येऊन राहिले. काही दिवस गेल्यावर एके दिवशी पहाटे पाच वाजता त्यांना दारावर थाप ऐकू आली. जोशीबुवांनी दार उघडले आणि श्री महाराज आत आले. डोक्याला टोपी, अंगात कफनी, हातात कुबडी, गळ्यात तुळशीची माळ, पायात खडावा असे श्री महाराज दिसले. जोशीबुवांनी त्यांना ओळखले, पण त्यावेळी त्यांच्या बुद्धीला काहीतरी भुरळ पडली म्हणून त्यांनी नमस्कार केला नाही. श्री महाराज आले तसे पाच मिनिटांनी निघून गेले. आपण त्यांना नमस्कार केला नाही हे नंतर लक्षात येऊन जोशीबुवांना फार वाईट वाटले. दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा त्याचवेळी तसेच कपडे घालून श्री महाराज त्यांच्या घरी आले. तेव्हा मात्र जोशीबुवांनी त्यांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार केला. श्री महाराजांनी आपला हात त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि ते परत निघून गेले. श्री महाराजांचा हात व त्यांचे पाय अगदी थंडगार होते असे जोशीबुवा सांगतात. त्यानंतर मात्र ते गोंदवल्यास समाधीचे दर्शनास जाऊन आले. पुढे आहे श्री फडके यांना धीर. हा प्रसंग एकोणीसशे तेवीस चोवीस सालचा असावा. श्री वासुदेवराव फडके या नावाचे श्री महाराजांचे एक शिष्य होते. त्यांचा मोठा मुलगा नोकरीत होता. तेथे स्टोअरचे काम असे. स्टोअरमधून काही वस्तू नाहीशा झाल्या होत्या म्हणून त्या मुलाला बडतर्फ करून त्याची चौकशी चालली होती. या चौकशीच्या शेवटी सर्वात मोठ्या साहेबाने त्याला भेटण्यास बोलवले. वासुदेवराव आपल्या मुलाला बरोबर घेऊन साहेबांच्या ऑफिसमध्ये गेले आणि आत बोलवण्याची वाट पाहत दोघेजण बाहेर बाकावर बसले. मुलाचे वय वीस बावीस वर्षाचे होते. त्याचे सर्व भवितव्य साहेबाच्या एका शब्दावर अवलंबून होते. साहेबाने म्हटले तर त्याला एक वर्षभर तुरुंगवास भोगावा लागला असता. म्हणून बाकावर बसले असता बापलेकांच्या मनात विचारांचे नुसते काहूर उठले होते. इतक्यात त्यांना साहेबांचे बोलवणे आले. दोघेजण उठून उभे राहिले आणि त्यावेळी वासुदेवरावांच्या डोळ्यात पाणी येऊन ते म्हणाले, महाराज, या प्रसंगी तुमच्याशिवाय आम्हाला दुसरे कोण आहे? हे शब्द त्यांच्या तोंडातून बाहेर आल्याबरोबर श्री महाराज एकदम साक्षात त्यांच्यापुढे उभे राहिले. श्री महाराजांनी त्यांच्या पाठीवर हात फिरवून त्यांना सांगितले की अरे, घाबरण्याचे कारण नाही, जा, तुम्ही निर्भयपणे आज जा, राम यातून पार पाडील. हा सगळा प्रकार दोन तीन मिनिटात झाला. बापलेक साहेबांसमोर गेले. साहेबाने बापास खुर्चीवर बसण्यास सांगितले आणि मुलाला काही प्रश्न विचारले. मुलाने गुन्हा कबूल केला आणि त्यामुळे प्रसन्न होऊन त्याने पंच्याहत्तर रुपये दंड करून प्रकरण मिटवून टाकले. पुढे वासुदेवराव ही गोष्ट सांगून म्हणाले, काय सांगावे, महाराजांच्या दयाळूपणाला सीमा नाही. मी कधी त्यांचे ऐकले नाही, त्यांच्या मनाप्रमाणे वागलो नाही, पण त्यांना हाक मारली की ते धावत आले आणि त्यांनी मला तारले. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.